हॅलो, मी अ, राम विलास इंगोले. मी यांचं jhatka machine जे आहे तर ते अ, कृषी कवचचं प्रो व्हर्जन घेतलेलं आहे. आतापर्यंत हे सेकंड व्हर्जन मी घेतलेलं आहे. त्यांचं एक आधी पण घेतलेलं होतं. त्यांचे एवढे बेनिफिट चांगले आहेत की माझ्या शेतामध्ये जे डुक्कर, रोई यांचा जो त्रास होता तो तो एकदम म्हणजे बंदच झालेला आहे. आणि ते इकडं शेतामध्ये येऊ शकत नाही तर कारण या याचा जे एक तो झटका जो आहे तो तो एक वेळ त्यांना झटका लागल्यानंतर परत ते डुक्कर वगैरे येऊच शकत नाहीत आतमध्ये शेतामध्ये. आणि त्यांचा मला खूप चांगला वगैरे वाटलेला आहे बेनिफिट. आणि ही मशीन तुम्हाला जर मागवायची असेल तर तुम्ही ऑनलाईनच त्यांच्याकडे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून अ, त्यांचा वाशिमला साई पॉवर सोल्युशन नावाचं आहे, ते तुम्ही जाऊन व्हिजिट करून घेऊ शकता. नाही तर मग तुम्ही ऑनलाईनही तुम्हाला डिलिव्हरी घरपोच मिळून जाते.
मधात दुसऱ्यांचे शेत असल्यामुळे या प्रकारे त्यांनी एका शेतातून केबलच्या सहाय्याने दुसऱ्या शेतात झटका मशीनचा तार नेला आहे. ब्रँड आयन्सल यांचे शेती क्षेत्रानुसार Krushi Kavach prime, Krushi Kavach pro, Krushi Kavach supreme ही मशीने आहे. या प्रकारे इतरही खूप सारी मशीन आहे. या सर्व मशीनसोबत ब्रँडेड सोलार पॅनल व इतर सर्व साहित्य ब्रँडेडच मिळतं. धन्यवाद.